देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या प्रशासक व मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन मानवंदना देण्यात आली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन सीईओ मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सीईओ मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत सादर केले. देशभक्तीपर घोषणांनी आसमंत दणाणून गेला. शाळेतील विद्यार्थ्यांनी यावेळी देशभक्तीपर गीते सादर केली. यावेळी सीईओ मनिषा आव्हाळे यांनी सर्व महिला कर्मचारी व पुरुष कर्मचारी यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान सीईओ मनिषा आव्हाळे यांनी सोलापूरकरांना शुभेच्छा देताना मागील सहा महिन्यात जिल्हा परिषदेमध्ये राबवलेले उपक्रम सांगत शुभेच्छा दिल्या. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, कार्यकारी अभियंता खराडे, कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मिरकले, जिल्हा कृषी अधिकारी वाघमोडे, शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, शिक्षणाधिकारी सुलभा वटारे, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे, समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर, लेखाधिकारी पाटील प्रमुख उपस्थित होते.
आज मला इथे येऊन सहा महिने होत आहेत जिल्हा परिषदमध्ये. मला आठवतं की पंधरा ऑगस्टला आपण खूप छान एक शपथ घेतली शपथ घेतली होती प्लास्टिक मुक्तीची आणि गुटखा मुक्तीची, आणि त्याच्यानंतर एक चांगला परिणाम आपल्याला दिसतोय पर पूर्ण जिल्हा परिषदमध्ये. आणि मागच्या सहा महिन्यामध्ये संस्थात्मक बळकटीकरणासाठी आपण ट्रेनिंग घेतलं. आज विकासासाठी जी कामं आहेत त्याला गती मिळालेली आहे. जे जे एम असो का मोदी आवास योजना असो का पी एम ए वाय असो, सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपली जिल्हा परिषद फार पुढे आहे. याच्या पुढे आणखीन पुढे जाईल अशीच मी अपेक्षा बाळगते. आज आपला पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. प्रत्येक सणासारखा हा सगळ्यात मोठा सण आहे आपल्या देशासाठी, आपल्या भारतासाठी, आणि तीच त्या सणाचीच उत्सुकता घेऊन आम्ही पुढची शपथ घेतोय. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. Happy Republic Day. Thank you.
Thank you ma'am.